सुटला गाडी क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि चौदा मध्ये चार गाड्या पळतात. चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये आड्याल इकडे तीन नंबरवरती गाडी पळते चिंचनेरकरांची, चार नंबरवरती आहेत गार्डीकर, पाच नंबरवरती आहेत लकडे आणि सहा नंबरवरती गाड्या वडूजकरांची. दोघांच्यात लढत चला. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत झाली, डोळ्याचं पारणं फेडणारी. आड्याला होते दर्गावा प्रसन्न विवेक भैया बाबर, शुभम भैया बाबर गार्डी आणि पड्याला होते अनिकेत लकडे. दोघांच्यात लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामन कडून. घ्या मागा पंधरा लावून घ्या, पंधरा लावून घ्या. चला
घ्या पंधरा लावून घ्या. सोमा एकला गणेश आहे नम प्रसन्न, रेवणसिद्ध प्रसन्न अन्वी वेता, दोन ला खंडोबा प्रसन्न वाळूज, तीन ला पैलवान गोपाल पाटोळे, चार ला साजिद जामदार श्री स्वामी समर्थ मायणी, पाच ला विजय ड्रायव्हर दरदाई, सहा ला ओम ज्वेलर्स वीरूशेठ पवार चितळी मायणी, सात ला आदिरा सागर मदने लेंगरे संभाजी पाटोळे मायणी आणि सातला आठला सचिन भैया ससाने प्रदीप कांबळे सायगाव शंभू ग्रुप दहादा. हा गट क्रमांक या मैदानातील पंधरा पंधरा सोडायचा प्रयत्न करा.
गट क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी दर्गवा प्रसन्न विवेक भैया.